शिवसेनेचे उमेदवार rahul shewale आपल्यासोबत आहे. सर, आताच डिबेट झालेला आहे, त्या ठिकाणी वर्षा गायकवाड देखील आलेले होते. सध्या सर्वात चर्चेचा विषय आहे धारावी रिडेव्हलपमेंटचा. त्यांना असं म्हटलेलं आहे की ज्या प्रकारे रिडेव्हलपमेंटसाठी राज्य सरकार जी धारावीची जी जागा आहे ही एका बिल्डरला देण्याचा घाट कुठेतरी करत आहे आणि याच्यामधून कोणताही फायदा धारावी वासियांना होणार नाही आहे. ही धारावी धारावी वासियांनी बनवलेली आहे, त्यामुळं याला ते विरोध करत आहे. या संदर्भात शिवसेनेची काय भूमिका आहे, कारण तुम्ही तिथले स्थानिक उमेदवार आहात, तर तुमचा त्या संदर्भात काय स्टँड आहे? आणि धारावी प्रकल्प जो आहे त्या अनेकदा तुम्ही त्या संदर्भात लढलेले देखील आहे, पण नेमकं काय ह्यामध्ये सत्यता आहे जे वर्षा गायकवाड यांनी या संदर्भात जे म्हटलेलं आहे?
धारावी रिडेव्हलपमेंट हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. वर्षा गायकवाड सतत धारावीच्या लोकांना फसवत आहेत. तर स्वतः एज्युकेशन मिनिस्टर, शिक्षण मंत्री असताना सुद्धा धारावीत एक साधं शाळा किंवा कॉलेज काढू शकले नाहीत. त्यांचे वडील हेल्थ मिनिस्टर असून सुद्धा धारावीत एक हॉस्पिटल काढू शकले नाहीत. त्यामुळे लोकांना माहिती आहे त्या फसवत आहेत, खोटं वक्तव्य करतायत. लोकांना माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. माझा जन्म धारावीचा आहे आणि मी धारावी रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत लोकांना विश्वासात घेऊनच रिडेव्हलपमेंट करू शकतो हे लोकांना माहिती आहे. अदानीच्या बाबतीत पण त्यांनी खूप खोटा प्रचार त्या ठिकाणी केला, पण लोकांना त्यांच्या बोलण्यावर विश्वास नाही आहे. लोकांना आता घर हवं आहे, रिडेव्हलपमेंट हवं आहे. तीन तीन पिढ्या या झोपडपट्टीत त्यांनी घालवलेल्या आहेत. आता पुढच्या पिढीचं भवितव्य झोपडपट्टीत नसावं म्हणून ते आता डेव्हलपमेंटच्या बाजूने आहेत. त्यामुळे कुठल्याही या राजकारणाला आणि गैरसमजाला ते बळी पडणार नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की एकंदरीत साडेसात लाख लोक हे धारावीतून बाहेर काढण्याचा घाट हा राज्य सरकारनं एका जे बिल्डर बिल्डरांसाठी घेतलेला आहे. नेमकं जो एफ एस आहे त्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात तूट त्यांना साधून म्हटलेला आहे.
ते खोटी माहिती देतात, त्यांना काय माहीत नाही आहे. अजून सर्व्हे झाला नाही, तर त्यामुळे सर्वे ज्यावेळी होईल त्याच्यानंतर हा सगळा आकडा पुढे होईल. आणि धारावीतला कुठलाही माणूस धारावीच्या बाहेर जाणार नाही. धारावीतल्या प्रत्येक माणसाचं पुनर्वसन, त्याचं दुकान असेल, त्याचं मकान असेल, हे त्यांना धारावीतच मिळेल हा विश्वास आम्ही दे देतोय. हे काँग्रेस आणि उबाठा विनाकारण धारावीकरांना घाबरून त्यांचं मतं मागण्याकरता हे सगळे राजकारण करत आहे. आणि दरवेळी ते धारावीकरांना घाबरतच होते. दोन हजार चौदाला पण हेच गायकवाड फॅमिली लोकांना घाबरत होते की rahul shewale जर जिंकून आला तर शिवसेनेतर्फे या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम होईल. पण गेली दहा वर्ष धारावीत कुठलाही प्रॉब्लेम झाला नाही. सर्व धर्म, हिंदू, मुस्लिम, सर्व जातीच्या लोकांना घेऊन मी काम केलेलं आहे. त्यामुळे लोकांचा मला सपोर्ट आहे. यांची हीच राजनीती राहिली की प्रत्येक वेळी कोणाच्या नावाने घाबरवतात आणि मतं घेतात. आता लोक यांच्या राजनीतीला कंटाळलेले आहेत आणि यांच्या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाहीत. लोकांना घर हवं आहे आणि त्यांना घर देणार आणि धारावीतच देणार आहे. त्यामुळे लोकांचा पूर्ण आमच्यावर विश्वास आहे.
सर, एकंदरीत आता Election सुरू झालेले आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून धारावी पूर्ण मतदारसंघ ओळखला जातो, मात्र आता यावेळेस शिवसेनेत दोन गट पडलेले आहेत. शिवसेना मूळ एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे, तुम्ही त्यांचे उमेदवार आहे, पण एकंदरीत उद्धव ठाकरे संदर्भात जी सहानुभूती कुठेतरी दिसत आहे, तर ह्याचा फायदा, ह्याचा नुकसान कितपत होऊ शकते किंवा अशा प्रकारे कोणती लाट आहे की नाही? कारण की सरकारमधले एक मंत्रीच म्हणतात की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची जमिनीवर जी लाट आहे ही अद्याप आहे आणि त्याचाच कुठेतरी फायदा ह्या पक्षांना होताना दिसत आहे. यावर तुम्हाला काय?
बघा, निवडणूक सहानुभूतीवर लढली जात नाही. निवडणूक लढली जाते विषयांवर, डेव्हलपमेंटवर, राष्ट्रीय विषयांवर. आणि लोकांनाही माहिती आहे, लोकांना घर हवं आहे. लोकांना काय कोणाची सहानुभूतीचं काय पडलं नाही. तर धारावीतल्या लोकांना घर हवं आहे आणि जो घर मिळून देईल त्याच्या पाठीशी धारावीतली लोक उभं राहणार. त्यामुळे सहानुभूती वगैरे काही नाही. ही विचारांची लढाई आहे, शिवसेना प्रमुखांच्या विचारांची लढाई आहे, शिवसेना प्रमुखांच्या स्वप्नाची लढाई आहे. त्यांचं स्वप्न आम्ही पूर्ण करतोय धारावीच्या पूर्ण पूर्ण तुम्हाला रिझल्टच्या माध्यमातून दिसेल.
पण धारावीकर राहणार तुमच्यासोबत?
आणि यापूर्वी पण धारावीकरांनी मला लीड दिलेला आहे. आता सर्वात जास्त लीड धारावीमध्ये मिळेल.